मला एकच त्यांना विचारायचं आहे तुम्ही स्वतःला वारकरी म्हणता जेव्हा तुमच्या नेत्या नेते देवेंद्र फडणवीसांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज केला तर विरोध करण्याची हिंमत तुमच्यात होती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये तिथं त्यांच्या नेत्यांनी मलिदा खाल्ला आणि स्मारक ज्या किमतीचं बांध त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त खर्च नरेंद्र मोदींच्या हेलिकॉप्टरच्या हेलिपॅडसाठी खर्च केला त्याचा विरोध केला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला हिंमत होती हो हो विरोध करायची त्यामुळे तुम्ही उगाच हवेत गोळ्या मारू नये हिंमत असली असती तर आतापर्यंत तुम्ही तुमच्या नेत्याच्या विरोधात सुद्धा बोलू शकला असता त्यामुळे ह्या गप्पा गोष्टी तुमच्या व्यासपीठावर तुम्हाला योग्य वाटत असतील पण इथं असलेल्या स्वाभिमानी जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे आणि कृपा करून धमक्या देऊ नका आम्ही पण काय राजकारणामध्ये गोट्या खेळायला आलेलो नाही आम्ही सुद्धा शांत बसणार नाही त्यामुळे इथं स्वाभिमानी लोक लढत आहेत लोकांसाठी आम्ही लढत आहोत भ्रष्टाचार काढण्यासाठी लढत आहोत त्यामुळे वीस तारखेनंतर शंभर लोकांबरोबर तुम्हाला बसायचं आहे तुमच्या कार्यकर्त्यांबरोबर आणि इथं असणाऱ्या सहा लाख लोकांची सेवा खऱ्या अर्थाने अजित भाऊ भमाने करतील आमदार म्हणून असा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे एक तर या भोसरी शहरामध्ये इथं असणारे स्थानिक लोक तर आहेत पण या स्थानिक लोकांचं मन इतकं मोठं आहे की अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी स्वीकारलेलं आहे अख्या देशाला स्वीकारलेलं स्वीकार तर कर्ज जामखेड सुद्धा येतो अनेक इथे असणारे मतदार आम्हाला भेटले बोलले चर्चा केली याच्यामध्ये ते स्वतः अजित भाऊंच्या प्रचारामध्ये तिथं लावून लागलेले आहेत याच्यात मतदार सहसा एकाच ठिकाणी मतदार असतात त्यामुळे ज्या ज्या लोकांना मी भेटलो ते सर्व कर्जत जामखेडचे मतदार आहेत त्यामुळे अठरा तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत इथं प्रचार अजित भाऊनचा करतील आणि जर ते तिथं मतदार असतील कर्जत जामखेडमध्ये तर तिथे येऊन मतदान करतील तिथं कॅन्सल करून जर इथं त्यांनी मतदान आणलं असेल तर इथं मतदान करतील पण मतदान हे तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच करतील या चिन्हा पुढेच बटन दाबतील असा विश्वास मला आहे मी एवढंच इथं सांगेल की आम्ही इथं राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करतो जे शंभर टक्के समाजकारण करतात त्यांनी आपापल्या लेवलला त्यांनी तिथं भूमिका घेतली त्यांची ती प्रामाणिक भूमिका आहे त्यामुळे समाजकारण जे दुसरे करतात आणि आम्ही जे राजकारण समाजकारण करतो हे आम्ही मिक्स करत नाही त्यामुळे त्यांच्या भूमिकेचा फायदा होईल का नुकसान होईल याच्यापेक्षा आम्ही प्रामाणिकपणे इथं असणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊन ती लढा लढत आहोत तिथं ते समाजासाठी लढत आहेत सुद्धा इथं असणाऱ्या जनतेसाठी लढत आहोत त्यावेळी शेवटी रहिच हे कुठंतरी लढाई आहे असं इथं म्हणावं लागेल वाशिमला बटेंगे तो कटेंगे म्हणणारे जे मोठे नेते उत्तर प्रदेशमधून इम्पोर्ट करून या महाराष्ट्रामध्ये आणलेत ना त्यांच्या सभेला गर्दी जर तुम्ही बघितली तर तीन हजाराच्या पुढे गर्दी नाही त्यामुळे ही जी उत्तर प्रदेशची स्टाईल आणि खऱ्या अर्थाने गुजरातची स्टाईल तर महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न हे बटंगे आणि कटंगेवाले जर करत असतील तरी विसरून जावं इथं वारकरी संप्रदाय आहे संतांची भूमी आहे महामानव इथं राहून गेलेले आहेत वास्तव त्यांचं राहिलेलं आहे आम्ही सगळ्यात त्यांच्या विचाराचे आहोत त्यामुळे ही गुजरात शाही आणि उत्तर प्रदेश शाही या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही अमित शहा साहेब सुद्धा येऊन इथं बरंच काय बोलून गेलेले आहेत म्हणजे भाजपचे नेते काय करतायत तर मेन मुद्द्यावरनं म्हणजे नोकरी व्यवसाय हाताला काम कोटाला आणणं या विषयांवरनं चर्चा हिंदू मुस्लिम नाहीतर द्वेषाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत आता ही गुजरातशाही इथं असणारे स्वाभिमानी मराठी माणसं ज्या पदने लोकशाहीला उत्तर दिलं त्यामुळे या विधानसभेमध्ये सुद्धा मला असं वाटतं दा। की विथ इंटरेस्ट आपण इथं उत्तर देऊन भाजपला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही दहा वर्षामध्ये तुम्ही ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये भ्रष्टाचार सोडला तर दुसरं काही झालेलं नाही अहो तुम्ही चेंबर सुद्धा सोडलं नाही भ्रष्टाचारासाठी आणि मग तिथं छत्रपती संभाजीराजांच्या स्मारकाला सुद्धा तिथे सोडलं नाही तुम्ही दहा वर्षामध्ये एवढे मोठे भ्रष्टाचाराचे पराक्रम केले गुंडाशाहीचे पराक्रम केले तर तुमच्यावर टीका केल्याशिवाय दुसरं काहीच आम्ही बोलू शकत नाही विकासात्मक तुम्ही काहीच केलं नाही म्हणून टीका केल्याशिवाय दुसरं काहीच होऊ शकत नाही उलट आम्ही आमच्या भाषणाच्या मदतीने तिथे हेच सांगतोय की आपल्याला रोजगार द्यावा लागेल ज्या कंपन्या गुजरातकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न भाजप करत आहेत त्या थांबवाव्या लागतील आणि गतव्यभ जे या भोसरी शहराला होत ते परत एकदा आपल्याला आणावं लागेल पूर्णपणे गुंडाशाही आणि भ्रष्टाचार या भूमीतून आपल्याला हद्द करायचं करायचा आहे त्यामुळे ते काय बोलतात याच्यापेक्षा लोक काय बोलतात हे जास्त महत्वाचं आहे लोकांचं मत आहे की यांना घरी बसवायचं आणि इथं परिवर्तन घडून आणायचं कार्यकर्ते दिसले नाही आता येतील ना अजून दहा बारा दिवस आहेत सर्व विचाराचे लोक तिथे येतील कारण ते सुद्धा नाराज आहेत भाजपवर नाही ना नाही आहेत ना नहीं नहीं आता म्हणजे बरेच बरेच नेते तिथे होते अजित भाऊ जास्त योग्य पद्धतीने तिथं ओळखतात या भागातल्या अनेक नेत्यांना अजून मला समजून घ्यायचे तर मी येत्या काळामध्ये समजल्यानंतर नावं सगळ्यांची लक्षात येतील तेव्हा मी बोलला याबद्दल जेवढं जास्त तापवतील जेवढी जास्त गुंडाशाही करतील तेवढंच मताधिक्य अजित बॉम्बस तिथं वाढणार आहेत ते ओरिजिनल लेवलला जाणार ते स्वतःच बोलले ना भाषणामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये ज्या गोष्टी ती केल्या नाहीत म्हणजे त्यांनी गुंडाशाही केलीच पण कदाचित ते प्रमाण कमी होतं असं कुठेतरी जाणवते तर तेवीस तारखेमध्ये गुंडाशाही वाढवतील असं ते म्हणत आहे त्यामुळे आता आपल्या सगळ्यांनाच तयार व्हावं लागेल की पूर्णपणे ही गुंडाशाही या मतदारसंघामधून उपटून काढायची नाही तर काही करा पण लोकांनी ठरवलेलं जे काही मत आहे ते तुम्ही लोकांच्या मनातून काढू शकत नाही हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं एक तर दडपशय हा अतिशय महत्वाचा विषय आहे कारण सामान्य लोकांचं निगडीत राहलेला विषय आहे ज्याच्यामध्ये त्यांचं ऑफिस तसंच राहतं आणि बाकी त्यांचं अतिक्रमण तुम्ही तिथं काढता ताबा घ्यायत जी आहे चांगल्या चांगल्या जागा बघायचं तिथं ताबा घ्यायचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी जी जागा अलोकेट केली होती तिथं त्यांनी तिथं ऑफिस मानलं त्यामुळे दडपशाही काढणं हे जास्त महत्वाचं आहे त्याच्याच बरोबर आम्ही सर्वजण महाराष्ट्राच्या हितासाठी जेव्हा बोलतो तेव्हा एम आय डी सीबद्दल बोलतो नवीन कंपन्यांबद्दल बोलतो भोसरीमध्ये शेती राहिलेली नाही इथं जोपर्यंत नवीन कंपन्या येणार नाहीत आणि आहे त्या कंपन्या त्याचं एक्सपॅन्शन होणार नाही तोपर्यंत इथं अजून पुढचा विकास तिथं होणार नाही समजा जर खऱ्या अर्थाने आपल्याला विकास करायचा असेल तर त्या अनुषंगाने एम आय डी सीवर लक्ष द्यायची जरूर आहे ज्या पद्धतीने पलीकेच्या भागामध्ये चिंचवड भागामध्ये आय टी सेक्टर आहे इथं सुद्धा सरकारी जमिनी तिथं असतील तर योग्य असं नियोजन करून इथं सुद्धा आपल्याला आय टी पार्क जर बांधता आलं त्याच्यामध्ये काही नवीन इन्व्हेस्टमेंट आणता आल्या तरच या भागाची प्रगती तिथं होऊ शकते आणि भ्रष्टाचार जर महापालिकेतून आपण काढू शकलो तर मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आठ हजार कोटीचं यांचं बजेट आहे त्याच्यामध्ये दीड एक हजार कोटी फक्त भ्रष्टाचार मध्ये बाहेर चाललेले आहेत तो पैसा तरी आपण थांबू शकलो तर आरोग्यापासून फार शिक्षणापर्यंत महिला सुरक्षतेपासून बरंच काय आपण या मतदारसंघामध्ये करू शकतो याच्यावर खऱ्या अर्थाने चर्चा होण्याची जरूरत आहे पण आज सत्तेत असणारे आमदार तमदाटे केल्याशिवाय दुसरं काहीच बोलत नाही

लोकांना तुम्हाला उत्तर कळेल महेश दादा दम देऊ शकतात का अजित भाऊ दम देऊ शकतात अजित भाऊकडे बघितलं तर तुम्हाला दम देऊ शकतात ते चांगल्या विचाराने कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कमपणे राहून या परिसराचा विकास नक्की करू शकतील पण दम देऊ शकत नाही त्यामुळे उद्या जाऊन एखादा गुंड जर म्हणत असेल मी गुंड नाहीये माझे कार्यकर्ते लय चांगले आहेत तर तुम्ही काय विश्वास ठेवणार आहात का ते या लेवलला जात आहेत आणि तिच्यावर समजून घ्या की ते किती घाबरलेले आहेत त्यामुळे लोकच जर ऐकत नसतील तर एखाद्याला जे एक अधिकारशाही आपल्या या मतदारसंघाने असं वाटत होतं लोक जर ऐकत नसतील तर जरा ताप होणार ना त्रास होणार हट होतो त्यामुळे यांचा जो अहंकार आहे आणि पैशाचा माज आहे ते ह्या इलेक्शनमध्ये उतरवण्याची वेळ आलेली आहे आणि आमदारकीला परिवर्तन झाल्यानंतरच आपल्याला महानगरपालिकेमध्ये परिवर्तन करता येईल जे काही आता वाटून घेतले महानगरपालिका रस्त्याच्या बाजूला थेट आणि रस्त्याच्या अलीकडे हे हे सुद्धा जे काही साम्राज्य या दोन मोठ्या नेत्यांचं आहे चिंचवडच्या आणि आपल्या या भोसरीच्या हे सुद्धा कुठेतरी आता बदलण्याची जरूरत आहे आणि सामान्य लोकांचं साम्राज्य या मतदारसंघामध्ये आणायची वेळ आलेली आहे तुम्ही त्यांना विचारू शकता पण मला असं वाटतं की चॅलेंज कुठेही नाहीये जर आपण बघितलं तर अनेक लोकांना असं वाटत होतं लोकसभेला स्वीप मारू म्हणजे महायुतीच्या लोकांना आता भाजप एवढा मोठा अहंकार ते तिथं सांगत होतं डायरेक्ट तेवीस वर ना नऊ आलेलं आहे म्हणजे अहंकार तर मोडलाय ना त्यामुळे भाजपला काही वाटलं आणि त्यांच्या आमदारांना इथल्या आमदारांना काही वाटलं तरी लोकच पुढचा अहंकार मोडू शकतात त्यामुळे अजित पवारचा रोल महत्वाचा आहे ते घाबरत नाहीत पण सगळ्यात महत्वाचा रोल तिथं असणाऱ्या स्वाभिमानी कार्यकर्ते पदाधिकारी आणि नागरिकांचा आहे असं माझं मत आहे आम्ही म्हणतोय जे काय रस्ते आपण बघू शकतो ते पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळेस तीन साडेतीन हजार कोटी निधी केंद्र सरकारकडनं आपण जे एन यूच्या अंतर्गत तेव्हा तुम्ही स्टँडिंगला होता अजित भाऊ स्टँडिंगला होते दादा आपल्याकडे होते तो केंद्राचा निधी जो पवार साहेबांकडनं आला तो निधी त्यावेळेस जो वापरला त्याच्यानंतर इथं काहीच झालेलं दिसत नाही जे काय झालं थोडेफार बिल्डिंग झालेल्या आहेत ते सुद्धा आपल्या काळामध्ये दरम्यान पवार साहेबांनी भूमिपूजन आणि उद्घाटन तिथं केलेलं आहे पण मग हाच आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे हे चाळीस हजार कोटी गेले कुठे गुजरातला पण पाठवले काय हे कुठेतरी बघावं लागेल मग एवढा मोठा निधी जर या मतदारसंघामध्ये या भागामध्ये खर्च केला असेल तर डोळ्याली कुठेतरी दिसायला लागेल फक्त काटकाव ठेऊन थोडी चालेल आणि मग काटकर जर पैशाच्या माध्यमातून कन्वर्ट करून घरं जर काही नेते भरत असतील तर त्याला उत्तर हे लोकशाहीच्या माध्यमातूनच आपण देऊ शकतो हो त्यांचे नगरसेवक सुद्धा त्यांच्यावर खुश नाही आहेत नाराज आहेत फक्त काही लोकांचं धाडस आहे बदल घडून आणण्यासाठी जे आपल्या बरोबर आलेत काही लोक आतून आपल्याला मदत करत आहेत पण ते पुढे येणार नाहीत इलेक्शन झाल्यावर हो आपल्याला कळेल कोण हो ते होते हो त्यांचं नाव आम्ही वीस तारखेनंतर पब्लिश करू भाजप कुठल्या विकासावर बोलतो आता जर चर्चा झाली की एवढे हजारो कोटी खर्च झाले जे आपल्याला दिसतच नाही त्यांचा विकास हा हवेतला विकास आहे त्यांचा विकास हा नेत्याचा विकास आहे आणि मग हा विकास जो ते म्हणत आहे त्याच्यात फक्त त्यांचा स्वार्थाचा स्वार्थ आहे त्यांची लाडकी खुर्ची जपण्यासाठी ते जर तिथं विकासावर बोलत असते तर त्यांना फक्त विचारा की गेल्या दहा वर्षामध्ये वर्षा या भोसरीमध्ये या एमआयडीसी मध्ये काय नवीन प्रोजेक्ट आले किती प्रोजेक्ट बाहेर गेले याचा हिशोब मागा हे हिशोब मागण्याचे दिवस आता आलेले आहेत त्यामुळे जोपर्यंत हाताला काम आणि पोटाला अन्न मिळत नाही तोपर्यंत विकास कुठलाही होऊ शकत नाही जो कुठला विकास झाला याच्या त्यांनी मंदिरा खाल्लाय आता खाऊन खाऊन किती खायचं त्यामुळेच अहंकार आलेला आहे ते काल ते भाजपच्या माध्यमातून बोलून दाखवत होते आता ते फोन करतात माहीत नाही पण हे ताबा गॅक आहे ती ताबा गॅक काय करते की जिथं जमीन दिसेल तिथे लोकांना पाठवतात ताबा घेतात आणि मग जमीन कमी किमतीमध्ये नाहीतर सात बारा कमी किमतीमध्ये तिथं घेऊन मोकळे होतात आणि मग बिल्डिंग बांधतात आता पूर्वी जेव्हा काय म्हणतात होते जकात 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 मध्ये आणि त्या काळामध्ये जकातच्या विषयामध्ये कोण कोण होतं याचा अभ्यास जरा त्या काळामध्ये असणारे जे व्यावसायिक आहेत त्याला तुम्ही विचारा मग ते स्पष्टपणे आपल्या सर्वांना सांगतील कोण होतं आता ते जकात थाब्यावर आले आणि सात वाटेवर आले असं आपल्याला म्हणावं लागेल कुठलं चर्चा मात्र नक्की आहे तर ती चर्चा आहे त्याच्याबद्दल डिटेलमध्ये आपल्याला जावं लागते थोडी माहिती घ्यावी लागते शेवटी ते जसं म्हणाले चाळीस हजार कोटीचा विकास झालाय जो आपल्याला दिसत नाही तो पैसा भारतात तर राहिला नसेल बाहेर गेला असेल आता बघावं लागेल कुठं कुठं हॉटेल बांधले आणि त्या हॉटेलचं नाव काय दिलंय हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा खोटाटा माणूस या जगामध्ये फुलेला <laughs> त्यामुळे ते आज जे काय बोलतात तेच फेक नरेटिव्ह आहे आज महाराष्ट्राच्या हितासाठी आपल्याला बोलायचं आहे आणि मग विषय कुठला काढतायत की राहुल गांधींनी तीन वर्षापूर्वी संविधान जे घेतलं होतं त्या संविधानाचा रंग कुठला होता अहो आमचं सगळ्यांचं मत आहे की रंग तुम्ही बघण्यापेक्षा संविधान जरा वाचा तुम्ही वकील आहात ते तर तुम्ही वाचणार नाही महाराष्ट्रातून या देशातून संविधान कसं बाजूला जाईल त्याची ताकद कशी कमी होईल यासाठी देवेंद्र फडणवीसांपासून त्यांच्या नेत्यांनी तिथे काम केले आणि तुम्ही आज रंगावर बोलता त्यामुळे हे जे काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न ते करत आहे गेल्या अडीच वर्षामध्ये हे सरकार बऱ्याच गोष्टींमध्ये कमी पडलेलं आहे त्याच्यावर पडदा टाकण्यासाठी आज कुठंतरी संविधानाचा मुद्दा ते काढतायत त्याच्याच अमित शाह इथे येऊन हिंदू मुस्लिम करत आहेत आणि उत्तर प्रदेश मधले महान नेते ज्यांची खूप मोठी सभा तीन हजार लोकांची झाली तिथं आणि कटंगे म्हणत आहेत महाराष्ट्राची स्वाभिमानी भूमी आहे येऊन असे शब्द असे विषय हे चालत नाहीत हे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये विथ इंटरेस्ट लोक तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार म्हणजे आज इथं आहे उद्या पिंपरी आणि चिंचवडमध्ये तिथं आहे पण तिन्हीकडे फाईट जबरदस्त आपली आहे इथं तर आपण प्लस मध्ये आहोतच आणि दोन्हीकडे पण सुद्धा सकारात्मक वातावरण तिथं आहे अजून ताकद लावण्याची जरूरत आहे पलीकडे काय आहे तर तंत्र आहे आणि पैसा खूप मोठ्या प्रमाणात आहे आम्ही सामान्य कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन इथं असणाऱ्या स्वाभिमानी नागरिकांना विनंती करत आहोत पलीकडे पैशाचा माज असल्यामुळे थोडस लोकांचं मत आहे की पैसा कदाचित चालून जाईल पण लोकांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला विश्वास आहे तिन्हीच्या तिन्ही आमदार आणि मावळमध्ये सुद्धा भाजपचा नाहीतर भाजप नाहीतर अजितदादांचा जो कुठला आमदार आहे तो काही निवडून येईल असं वाटत नाहीव काय म्हणतात आज गेली अनेक वर्ष तुम्हाला संधी दिली होती ना काय केलं तुम्ही त्या नकाशाच्या बाबतीत आता मला माहित नाही की तुमच्या सुद्धा बाहेर कंपनी आहेत का किंवा हॉटेल आहेत का, का हे कुठेतरी लोकांना सांगावं हो लागेल त्यामुळे लोक आता हुशार झालेली आहेत त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने पैसा काढला जातो कशा पद्धतीने रिंग केली जाते आणि रीन मध्ये एखादं काम वीस वीस तीस तीस टक्के कमिशन घेऊन कसं घेतलं जातं हे सुद्धा माहिती आहे आणि भाजपचे काही जे नेते आपल्याकडे आलेले आहेत त्यांना कुठला हक्क सुद्धा नव्हता जे काय करायचे त्यांच्या जवळचे लोक भाजपचे नेत्यांच्या जवळचे लोक काम करायचे आणि जे नगरसेवक आहेत त्यांना कुठेही विश्वासात घेत नव्हते त्यामुळे ते सर्व स्वाभिमानी पदाधिकारी आणि नगरसेवक माजी नगरसेवक नगर हे आपल्या बरोबर आहेत शंभर टक्के लोकसभेला काय नाही केलं गुंडाचा वापर केला प्रचारामध्ये केला व्यासपीठावर गुंड आणले त्याच्याबरोबर दरपशाई आणली पैसा मोठ्या प्रमाणात वापरला आता सुद्धा जर आपण बघितलं तर एका एका दिवसाला पन्नास पन्नास कोटी रुपये सापडतंय हे मी ना इलेक्शन कमिशन सांगते एवढा मोठ्या प्रमाणात पैसा जर इलेक्शनसाठी वापरला जात असेल एकच समजून घ्या की आता महायुतीवाल्यांना आता भीती वाटायला लागली की त्यांच्या हातात काय राहिलेलं नाही साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार महायुतीच्या नेत्यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये केलेला आहे पुरावे सेकंड आपण बोललेलो आहोत त्याच्यात ते सहा हजार कोटी या इलेक्शनमध्ये दे ते करतील खर्च पण किती काही केलं तरी महाराष्ट्रामध्ये पैशाचा काय उपयोग होणार नाही असं आम्हाला वाटतं अहो समृद्धी मार्गामध्ये यांनी हजारो कोटी तिथं खाल्ले आणि गुजरातचं इलेक्शन असताना समृद्धी मार्गातूनच जो मरीदा कमवला होता गुजरातच्या इलेक्शनला भाजपला तिथं विजय मिळवण्यासाठी वापरला गेला या सगळ्या गोष्टी काय लोक विसरलेत असं मला वाटत नाही त्यामुळे पुढून बरंच काही केलं जाईल पण शेवटी विजय हा स्वाभिमानी नागरिकांचाच होईल आणि मराठी माणसांचा आणि महाराष्ट्र धर्माचा होईल असं आम्हाला सगळ्यांना वाटत एकशे सत्तर ते एकशे ऐंशी उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून येतील असा आम्हाला विश्वास जाऊ द्या पूर्वी काय झालं याच्यापेक्षा आता नवीन पिढीतले लोक आलेले आहेत उद्या हे होणार नाही याची दक्षता शंभर टक्के आपण तिथं घेऊया त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर तंत्राच्या बद्दल बोलत असता तर, तर आमच्यावर सुद्धा दबाव होता ना ईडीचा आम्ही थोडी घाबरलो काल परवा कुठल्या तरी पुस्तक इनॉग्रेट झालं नाही तर लॉन्च झालं त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी काय स्टेटमेंट दिलं त्यांना सुद्धा कुठेतरी दबाव होता त्यांच्या सर्व नेत्यांवर दबाव होता आणि त्या दबावपोटीच कुठेतरी त्यांना तिथं माघार घेऊन बी जे पीबरोबर जावं लागलं आणि पवार साहेबांनी साफ त्या काळामध्ये नाकारलं होतं की बी जे पीबरोबर जायचं नाही त्यामुळे काही लोक दबाव सहन करू शकतात काही लोक करू शकत नाहीत एवढंच मात्र फरक जे सहन करू शकत नाहीत ते सर्व भाजपमध्ये आहेत जे सहन करू शकतात दबाव आणि संघर्षाची भूमिका घेऊ शकतात ते आमच्याकडे आहेत आणि आम्ही सर्वजण त्यासाठीच खऱ्या अर्थाने लढत आहोत उघड उघड पैसे वाटले जातात त्याच्यावरच तुम्ही समजून घ्या ना पूर्वी कॅश वापरलं जायचं असं आम्हाला कळायचं आता युपीआय आणि हे जे काय ऑनलाईन गोष्टी आहेत म्हणजे प्रशासनवर यांना एवढा विश्वास आहे की पोलीस प्रशासन त्यांना हात लावू शकत नाही पण पुलीस प्रशासन किती दिवस तुम्हाला मदत करणार आहे तेवीस तारखेपर्यंत महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या कंप्लेंट आमच्या पैसे येतील आमच्या नेत्यांपैकी येतील त्यांना काही मात्र आम्ही नंतर सोडणार नाही आम्ही अधिकाऱ्यांनी एवढीच काळजी घ्यावी की गरीबाला कुठेही अडचण होऊ नये सामान्य लोकांना अडचण होऊ नये चुकीच्या गोष्टी होऊ नये याची दक्षता अधिकाऱ्यांनी घ्यावी उगाच वर्दी घालून नाहीतर सरकारी बिल्ले घालून भाजपाचा प्रचार जर कुठले अधिकारी करत असतील तर हे येत्या काळामध्ये खपून घेणार नाही अशी सुद्धा विनंती अधिकारी करतात शंभर टक्के जाणपेडमध्ये तर प्रचार करतायत जे काही मोठे मोठे गुंड आहेत